नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज अठरा ऑगस्ट, पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पुढील चोवीस तासामध्ये विदर्भातील चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये मध्यम ते मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी आणि जालना जिल्ह्यातील विदर्भाला लागून असलेल्या भागाला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच जालना जिल्ह्याच्या उत्तरेकडील शेवटच्या टोकाला विदर्भाला लागून असलेल्या भागात जास्त पावसाची शक्यता राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा.